मातंग समाजाच्या पाठिंब्यामुळे मिणचेकर यांचा विजय निश्चित. दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्तीचे स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, स्वराज्य पक्ष, मनसे या आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी हुपरी परिसरामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतली असून हातकणंगले तालुक्यातील गुरव समाज, पट्टणकोडोली मराठा समाज, हातकणंगले संभाजी ब्रिगेड, त्याचबरोबर हुपरी मातंग समाज यांनी देखील पाठिंबा दिला आहे. या कार्यक्रमाच्या वेळी मातंग समाजाच्या शंभर ते दीडशे महिलांच्या उपस्थितीमध्ये परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना सार्थ सुजित मिणचेकर, लेखा मिणचेकर, मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिला. त्यांच्या या पाठिंब्यामुळे परिवर्तन महाशक्तीचे डॉक्टर मिणचेकर यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. प्रचाराच्या रणधुमाळीच्या शेवटच्या मातंग समाजाचा पाठिंबा. प्रचाराच्या रणधुमाळीच्या शेवटी मातंग समाजाचा पाठिंबा हा डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विजयाचे संकेत देत आहेत. या पाठिंब्याच्या वेळी मनसे हातकणंगले तालुका दौलतराव पाटील, सार्थ मिणचेकर, सुनील धोंगडे, अमोल परकारे, अरुण घाटे, अरुण धोंगडे, रणजित बिरांजे, माया परकारे, स्नेहल धोंगडे, पिंकी जिरांगे आदी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.